अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचं नाव घेऊन आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण जाणून घेणार आहोत की हनुमान जन्माची कथा काय आहे ते. श्री hanumanजींचा जन्म हा चैत्र शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनाच्या पोटामधून झाला. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. वनराज केसरी आणि माता अंजना यांनी भगवान शंकरांची घोर तपश्चर्या केली होती. त्यामुळे त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान शिवांनी त्यांना वरदान दिले की ते अंजनाच्या पोटी जन्म घेतील. या कारणामुळे hanumanजींना भगवान शंकराचा रुद्र अवतार सुद्धा म्हटले जाते. महावीर हनुमान हे प्रभू श्री रामाचे परमभक्त होते. hanumanजींचा जन्म हा वानर जातीमध्ये झाला होता. त्यांच्या आईचे नाव अंजना, काही जण त्यांना अंजनी या नावाने सुद्धा ओळखतात, आणि वडील वानरराज केसरी. या कारणास्तव त्यांना अजनय आणि केसरीनंदन इत्यादी नावांनी सुद्धा ओळखले जाते. तसेच दुसऱ्या मान्यतेनुसार hanumanजींच्या जन्मामध्ये पवनदेव यांचीही भूमिका होती. एकदा अयोध्येचे राजा दशरथ आपल्या पत्नीसोबत पुत्रष्टी हवन करत होते. पुत्रप्राप्तीसाठी हा हवन केला जात होता. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी तिन्ही राण्यांमध्ये अल्प प्रमाणामध्ये खिरीचा प्रसाद वाटला होता. अंजनीमा तपश्चर्या करत असलेल्या ठिकाणी एका कावळ्याने खिरीचा एक भाग सोबत उचलून नेला होता. हे सर्व भगवान शिव आणि पवनदेवांच्या इच्छेनुसार घडत होते. तपश्चर्या करत असलेल्या अंजनाच्या हातामध्ये खीर आल्यावर तिने ती खीर भगवान शिवाचा प्रसाद म्हणून स्वीकारली. या प्रसादामुळे त्यांच्या पोटी हनुमानांचा जन्म झाला अशी आख्यायिका आहे. तर हनुमानाच्या जन्माची कथा यांच्या आशीर्वादाने सोन्याचे बनलेले सुमेरूमध्ये केसरीचे राज्य होते. त्यांची अंजना नावाची एक अतिशय सुंदर बायको होती. एकदा अंजनाने स्वच्छ आंघोळ केली आणि सुंदर कपडे आणि दागिने घातले होते. त्यावेळी पवनदेवांनी त्यांच्या कर्णपटलामध्ये प्रवेश करताना तिला परत येताना असे आश्वासन दिले की तुला सूर्य, अग्नी आणि सोन्यासारखा तेजस्वी, वेदांमध्ये पारंगत, विश्ववंद्य महाबली असा पुत्र प्राप्त होईल. आणि पुढे तसेच घडले. कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या महानिशेला अंजनाच्या पोटी hanumanजींचा जन्म झाला. दोन तासानंतर सूर्य उगवताच त्यांना भूक लागली. आई फळे आणायला गेली. येथे hanumanजींनी लाल रंगाच्या सूर्याला फळ असे समजले होते आणि ते घेण्यासाठी त्यांनी आकाशामध्ये झेप घेतली. त्या दिवशी अमावस्येमुळे राहू सूर्याला गिळंकृत करण्यासाठी आला होता, पण hanumanजींना राहू समजून राहूने तिथून पळ काढला.
त्यावेळेस इंद्रदेवांनी hanumanjiवर वज्राने जोरदार हल्ला केला. त्यामुळे त्यांची हनुवटी वाकडी झाली. त्यामुळे त्यांना हनुमान म्हटले गेले. इंद्रांच्या या वाईट कृत्याला शिक्षा देण्यासाठी पवनदेवांनी सर्व प्राणीमात्रांचे वायू परिसंचरण बंद केले. तेव्हा ब्रह्मदेवांसह इतर सर्व देवांनी हनुमानाला वरदान दिले की ब्रह्माजी उत्तम आयुने आयुचे, इंद्राने वज्राने इजा न होण्याचे, सूर्याने सामर्थ्याने परिपूर्ण आणि सर्व शास्त्रांमध्ये जाणकार असण्याचे, वरुण देवताने पाश आणि पाण्यापासून निर्भय राहण्याचे, यमदेवाने यमदंडाने अवधेने पाशने नाश न होण्याचा, तसेच कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदापासून असे निर्भय राहण्याचे, शंकराने प्रमथ आणि अजिंक्य योद्ध्यांना जिंकण्याचे, तर विश्वकर्म्याने मयपासून तयार केलेले दुर्बोध्य आणि असह्य अस्त्रशस्त्र आणि यंत्रापासून कोणतीही इजा न होण्याचे वरदान श्री हनुमानाला दिले. अशा या वरदानाच्या प्रभावामुळे hanumanjiंनी केलेली अफाट शौर्याची कर्मे hanumanjiच्या भक्तांमध्ये प्रसिद्ध आहेत आणि जी न ऐकलेली किंवा अज्ञात आहेत ती रामायण, पद्म, स्कंद आणि वायू इत्यादी विविध प्रकारच्या पुराणामधून ज्ञात होऊ शकते. अशा प्रकारे रामभक्त श्री hanumanjiंचा जन्म झाला होता. तर या व्हिडिओमधील हनुमान जन्माची कथा जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवरती जे नवनवीन व्हिडिओ येतील ते व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.